एच एफ दोन गाई विकणे आहे. वेत दुसरे, दोन्ही गाई दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या, दात सहा दात कडदात करत्या. दोन्ही गाई मोठ्या मापाच्या आहे. बांडी गाय वीस लिटर पहिलं रू पिळलेली, ही सतरा अठरा लिटर पहिलं रू पिळलेली मोरी. दोन्ही गाई मोठ्या मापाच्या आहे. चल का. वीस लिटर गॅरंटेड दूध पिळलेली गाय बांडी, आठ आठ दिवस जणायला बाकी. पळ ना. हे दोन्हीला आठ आठ दिवस जणायला बाकी आहे. दात सहा दात कडदात कर. गाई मोठ्या मापाच्या, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. एक सहा दात एक कडदात आहे. बांडी गाय वीस लिटर पहिला दूध पिळलेली. शौरी मोठ्या मापाची गाय, अठरा एकोणावीस पहिला दूध पिळलेली. वळ जागेवर तिथंच. चल ग. घ्या मध्येच आता, काही अडचण. गाई मोठ्या मापाच्या आहे. आठ आठ दिवस जणायला बाकी. दोन्ही गाई मोठ्या मापाच्या.